हिवाळ्यात ओठ फाटत असतील मग हे 5 उपाय नक्की करा. नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे हिवाळ्यात ओठ फाटत असतील मग हे 5 उपाय नक्की करा. मित्रांनो, हिवाळा जसा आपल्याला ऊब देतो, चविष्ट खाण्याची इच्छा वाढवतो, तशीच हा ऋतू आपल्या त्वचेला आणि विशेष करून ओठांना खूप त्रास देणारा ऋतू आहे. कारण हिवाळ्यात हवेतली आर्द्रता खूप कमी होते, वातावरण कोरडं होतं, पाण्याचं प्रमाण आपल्याकडून कमी होतं, आपण नकळत सतत ओठ चाटत राहतो आणि मग ओठ जास्तच खराब होतात, फाटतात, रक्त येतं, जळजळ होते आणि दिसायला सुद्धा खूप वाईट वाटतं. म्हणूनच आज मी तुम्हाला हिवाळ्यात ओठ फाटत असतील त्यावर प्रभावी उपाय सांगणार आहे, जे तुम्ही रोजच्या आयुष्यात वापरायला सुरुवात केली तर तुम्हाला हिवाळ्यात फाटलेले ओठ, कोरडे ओठ, काळे पडलेले ओठ, जळजळ करणारे ओठ काहीच होणार नाही. चला तर व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. 1. मध आणि साखरेचा स्क्रब, सगळ्यात प्रभावी उपाय. मित्रांनो, हिवाळ्यात सर्वात पहिली समस्या म्हणजे आपल्या ओठांवर मृत त्वचा जमा होते. ती त्वचा दिसायला सुद्धा वाईट दिसते आणि कितीही चांगला Lip Balm लावला तरी तो आत जाऊ शकत नाही, कारण वरचा थर कडक, कोरडा आणि खराब झालेला असतो. म्हणून हा उपाय पहिल्यांदा नक्की करा, कारण तो तुमच्या ओठांचा संपूर्ण मृत भाग अगदी सौम्य पद्धतीने काढून टाकतो. एका छोट्या वाटीत 1 चमचा मध घ्या आणि त्यात अर्धा चमचा साखर घाला. आता हे थोडे हलकेसे मिक्स करा आणि ओठांवर अतिशय प्रेमाने अगदी हळूवार हाताने गोल गोल मसाज करा. हा मसाज साधारण 2 मिनिटे करा आणि मग 5 मिनिटांसाठी तसेच ठेवून द्या, कारण मध ओठांना खोलवर पोषण देतो, कोरडेपणा कमी करतो आणि साखर तुमच्या ओठांवरचा मृत थर अगदी सहजपणे काढून टाकते. जर तुम्ही हा छोटासा स्क्रब आठवड्यातून 2दा केला तर तुमचे ओठ कुळकुळीत, मऊ, गुलाबी आणि चमकदार राहतील. 2. देशी तुपाचा वापर. हा हिवाळ्यातील अमृत उपाय आहे. मित्रांनो, आज कितीही महागडी क्रीम, कितीही महागडे बाम बाजारात मिळत असतील, पण आपल्या देशी गाईच्या तुपाची जागा कोणी घेऊ शकत नाही. तूप हे नैसर्गिकरित्या अँटीबॅक्टेरियल, अँटी इन्फ्लेमेटरी आणि त्वचेला खोलवर पोषण देणारे आहे आणि हे एकटं तूप तुमचे ओठ हिवाळ्यात नेहमी मऊ ठेवतं. रात्री झोपण्यापूर्वी फक्त एक छोटासा थेंब तूप बोटावर घ्या आणि ओठांवर पूर्णपणे लावा. ही पद्धत रोज वापरली तर तुमचे ओठ कधीच फाटत नाहीत आणि काळसरपणासुद्धा कमी होतो. ज्यांना ओठ खूप जास्त फाटतात, रक्त येते, जळजळ होते, त्यांनी तर हा उपाय रोजच करावा. 3. ओठ चाटण्याची सवय सोडा. ही सगळ्यात धोकादायक सवय आहे. हिवाळ्यात आपल्याला जास्त त्रास देणारी गोष्ट म्हणजे ओठ चाटणे, कारण आपल्याला वाटतं की ओठ ओले झाले की कोरडेपणा कमी होईल, पण प्रत्यक्षात उलटं होतं. आपली लाळ काही सेकंदात वाळते आणि ओठ आणखी कोरडे होतात. ही सवय सोडली नाही तर कितीही बाम लावा, कितीही उपाय करा, ओठ फाटतच राहतील. म्हणून कृपया ठरवा, आजपासून ओठ चाटायचे नाहीत. 4. घरच्या घरी तयार केलेला गुलाब दूध लिप मास्क. हा उपाय खूप सोपा आहे आणि तुमचे ओठ गुलाबी, मऊ आणि कोरडेपणापासून मुक्त करतो. तुम्हाला फक्त 2 गोष्टी लागतील, गुलाबाच्या पाकळ्या आणि दूध. 4-5 गुलाबाची पाकळ्या घ्या, त्यांना थोडंसं कोमट दुधात 15 मिनिटं भिजवून ठेवा. मग त्याला हाताने चोळून एक छानसा पेस्ट तयार करा. आता हा पेस्ट ओठांवर 10-12 मिनिटे लावा. हा लिप मास्क ओठांची काळी छटा कमी करतो, आणि ओठांना नैसर्गिक गुलाबी रंग देतो. हिवाळ्यात हा उपाय आठवड्यातून दोनदा जरूर करा. 5. पाण्याचे प्रमाण वाढवा. हे सगळ्यात जास्त लोक विसरतात. मित्रांनो, सर्वात मोठी समस्या ही आहे की हिवाळ्यात आपल्याला तहान लागतच नाही आणि तहान लागत नाही म्हणजे आपण पाणी पित नाही आणि पाणी पित नाही म्हणजे शरीरातल्या सर्व भागात कोरडेपणा वाढतो आणि सगळ्यात आधी ओठ कोरडे पडतात. जर रोज 2 ते 2.5 लिटर पाणी पिण्याची सवय लावली तर तुम्ही लक्षात ठेवा की ओठ फाटण्याची समस्या 70% कमी होते. तुम्ही एका सवयीने सुरुवात करा, सकाळी उठल्या उठल्या एक पूर्ण ग्लास कोमट पाणी पिणे. आता बघूया हिवाळ्यातल्या सर्वात महत्त्वाच्या गोष्टी. 1. बाजारातील सुगंधी लिप बाम टाळा, कारण समस्या कमी करण्याऐवजी वाढवतात. मित्रांनो, आजकाल बाजारात मिळणारे सुगंधी, कलरफुल आणि आकर्षक पॅकेजिंग असलेले लिप बाम आपल्याला खूप सुंदर दिसतात, पण या बाममध्ये कृत्रिम सुगंध, केमिकल रंग, आर्टिफिशियल फ्लेवर आणि प्रिझर्वेटिव्स असतात, जे दिसायला आणि गंधाला चांगले असले तरी प्रत्यक्षात ते ओठांच्या अतिशय नाजूक त्वचेला अजिबात सूट होत नाहीत, कारण हे पदार्थ ओठांना अधिक कोरडे करतात, ॲलर्जी वाढवतात आणि बऱ्याच वेळा ओठांवर लहान लहान फोडसुद्धा येतात. त्यामुळे हिवाळ्यात ओठ आधीच कोरडे असताना सुगंधी बाम लावणे म्हणजे जखमेवर मीठ चोळल्यासारखे होते. म्हणून शक्यतो गंधराहित, पारदर्शक, साधा आणि नैसर्गिक घटक असलेला लिप बामच वापरा, ज्यामुळे ओठांना खऱ्या अर्थाने पोषण मिळेल. 2. मॅट लिपस्टिक कमी वापरा, कारण ती ओठातील नैसर्गिक तेल पूर्णपणे शोषून घेते. मित्रांनो, मॅट लिपस्टिक दिसायला कितीही सुंदर, भरीव आणि प्रोफेशनल लुक देणारी असली तरी तिचा सर्वात मोठा तोटा म्हणजे ती ओठांवरचे नैसर्गिक ओलावा, तेल आणि मऊपणा खूप वेगाने शोषून घेते, कारण मॅट टेक्स्चर बनवण्यासाठी लिपस्टिक निर्मितीत असे घटक वापरले जातात जे कोरडेपणा वाढवतात आणि वारंवार वापरल्यास ओठ फाटण्याची समस्या दुप्पट वाढते. म्हणून जर तुम्हाला लिपस्टिक वापरायची असेल तर हिवाळ्यात क्रीम बेस्ड किंवा मॉइश्चर लिपस्टिक वापरा आणि मॅट लिपस्टिक वापरताना आधी एक जाड थर लिप बामचा लावा, जेणेकरून तुमचे ओठ थेट कोरडेपणाच्या संपर्कात जाणार नाहीत. 3. ओठ स्वच्छ करताना हलक्या हाताने करा, कारण जोरात घासले तर त्वचा फाटते. हिवाळ्यात आपल्या ओठांवर मृत त्वचा साचते, ती त्वचा आपल्याला काढून टाकायची असते, पण बऱ्याच महिला किंवा पुरुष जोरात घासतात, रफ टॉवेल वापरतात किंवा नखांनी ओढतात आणि हे करताच ओठांची अतिसंवेदनशील त्वचा लगेच फाटते, जळजळ होते, रक्त येते आणि ओठ आणखी कोरडे होतात. म्हणूनच लक्षात ठेवा की ओठांची निगा राखताना नेहमी उबदार पाण्यात भिजवलेली मऊ सुती कापडाची पट्टी वापरा आणि तीही हलक्या हाताने ओठांवर दाबून मृत त्वचा काढा, कारण ओठ हा शरीरातील सर्वात पातळ आणि नाजूक भाग असल्यामुळे त्याच्यावर जरा जरी जोर दिला तरी त्वचा कट होते आणि उपचाराची प्रक्रिया आणखी जास्त काळ लांबते. 4. घरच्या घरी तयार केलेला गुलाबजल प्लस व्हिटॅमिन ई तेल मिक्स करून लिप बाम तयार करा. मित्रांनो, जर तुम्हाला घरच्या घरी 100% नैसर्गिक, सुरक्षित आणि ओठांना खोलवर पोषण देणारा बाम तयार करायचा असेल तर गुलाबजल आणि व्हिटॅमिन ई तेल हा अतिशय सुंदर आणि सहज उपलब्ध उपाय आहे, कारण गुलाबजल ओठांना थंडावा, स्वच्छता आणि नैसर्गिक गुलाबी रंग देतं, तर व्हिटॅमिन ई तेल ओठांवर एक संरक्षक थर तयार करतं, ज्यामुळे ओठांमधील आर्द्रता कमी होत नाही.
त्यामुळे तुम्ही फक्त एका छोट्या काचेच्या डबीत 1 चमचा गुलाबजल आणि अर्धा चमचा व्हिटॅमिन ई तेल नीट मिसळा आणि दररोज रात्री झोपण्यापूर्वी ओठांवर लावा. आणि हा मिश्रण हिवाळ्यात ओठांना 24/7 ताजेतवाने, मऊ आणि पोषित ठेवतो. 6. सूर्यप्रकाशात बाहेर जाण्यापूर्वी ओठांवर हलका सनस्क्रीन लागू करा. मित्रांनो, आपण चेहरा आणि हातांवर सनस्क्रीन लावतो, पण ओठांवर कधीच सनस्क्रीन लावत नाही आणि नंतर ओठ काळे पडले, जळाले किंवा ओठांची नैसर्गिक सॉफ्टनेस गेली याची तक्रार करतो. पण सत्य हे आहे की सूर्याचे किरणांचा परिणाम ओठांवर लगेच होतो, कारण ओठांमध्ये संरक्षण करणारे मेलानिन खूप कमी असते. त्यामुळे ओठ जास्त लवकर खराब होतात. म्हणून जर तुम्ही बाहेर जात असाल, किमान 15 ते 20 मिनिटे तरी उन्हात राहणार असाल, तर साधा SPF असलेला लिप बाम लावा किंवा अगदी थोडासा सनस्क्रीन बामसोबत मिक्स करून ओठांवर लावा. यामुळे ओठ सन डॅमेजपासून वाचतात आणि काळसरपणा कमी होतो. 7. खूप गरम पाणी चेहरा किंवा शरीरावर वापरू नका, कारण ते त्वचेतील सर्व नैसर्गिक तेल काढून टाकते. हिवाळ्यात आपण गरम पाण्याने आंघोळ करतो किंवा चेहरा धुतो, पण जास्त गरम पाणी त्वचेवरील नैसर्गिक तेल पटकन काढून टाकते, ज्यामुळे चेहरा, हात आणि विशेषतः ओठ अतिशय कोरडे पडतात. त्यामुळे चेहरा किंवा ओठ धुताना शक्यतो कोमट किंवा हलकं गरम पाणी वापरा आणि खूप वेळ पाण्याखाली चेहरा धरू नका, कारण गरम पाणी ओठांची नाजूक त्वचा सुकवून देते आणि ओठ फाटण्याची समस्या वाढवते. मित्रांनो, हिवाळा हा खूप सुंदर ऋतू आहे, पण या ऋतूत आपली त्वचा, आपले केस आणि आपले ओठ या तिन्ही गोष्टींना जास्त काळजीची गरज असते. आणि आपण थोडासा वेळ काढून, थोडंसं प्रेम आणि थोडंसं लक्ष देऊन जर हे छोटे छोटे उपाय रोजच्या जीवनात समाविष्ट केले, तर हिवाळ्यात फाटलेले ओठ, जळजळ, कोरडेपणा किंवा काळसरपणा यांसारख्या समस्या सहजपणे टाळता येतात. कारण शरीर आपल्याला रोज शांतपणे सांगत असतं की माझी थोडी काळजी घे, माझ्यावर थोडंसं लक्ष द्या, मला ओलावा दे, मला वेळ द्या. आणि आपण ही हाक ऐकली तर शरीर आपल्याला त्याचं सौंदर्य, मऊपणा आणि निरोगीपणा परत देतं. म्हणूनच मित्रांनो, आज सांगितलेले सर्व 5 उपाय आणि या अतिरिक्त महत्त्वाच्या गोष्टी आपल्या दैनंदिन जीवनात नक्की वापरा, कारण हे उपाय केवळ ओठांना सुंदर करण्यासाठी नाहीत, तर त्यामागचं उद्दिष्ट आहे आपण स्वतःला, आपल्या शरीराला आणि आपल्या आरोग्याला दिलेलं प्रेम.